समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील औंध हे गाव श्री यमाई देवीच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे. अलीकडच्या काळात हे गाव जागतिक दर्जाचं पर्यटन आणि तीर्थक्षेत्र म्हणून गणलं आहे. या गावात एक कर्तबगार धाडसी महिलेनं एस एस लॉन्सची निर्मिती केली आहे. वडगाव येथील श्री जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज आणि गोरेगाव येथील वेताळ भक्त दादा महाराज यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर एस एस लॉनने थोड्याच दिवसात चांगलं भरारी घेतली आहे. औंध नगरीमध्ये निसर्गरम्य परिसरात प्रथमच भव्य दिव्य पाच ते सहा हजार बैठक व्यवस्था असणारा हा लॉन उपलब्ध झालाय. यामध्ये दोन एकरामध्ये प्रशस्त स्टेज, भोजन कक्ष, वधूवरांसाठी एसी रूम, मुबलक पाण्याची सोय, स्त्री पुरुष स्वच्छतागृह, निसर्गरम्य वातावरण, सर्व प्रकारचे डेकोरेशन, केटर्सची व्यवस्था, तीन एकरामध्ये पार्किंग व्यवस्था, दुपारच्या समारंभासाठी मंडपाची विशेष सोय केली जाते. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, बारसे, ओटी भरण, pre wedding party, get together, reception, इतर अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी एस एस लॉन उपलब्ध आहे. कोणत्याही समारंभासाठी विविध प्रकारचे पॅकेजेस उपलब्ध आहेत. तसेच खास ऑफर फक्त नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव संपूर्ण लग्न कार्य पार पडते, अशी माहिती एस एस लॉनच्या मुख्य संचालिका स्मिता चंद्रकांत कदम पाटील यांनी दिली आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस चौदा एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. यावेळी श्री विठ्ठल स्वामी महाराज यांनी या लॉन्सचं कौतुक करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, पुसेसावळी नगरीचे माजी उपसभापती चंद्रकांत शंकरराव कदम पाटील, माजी सरपंच सूर्यकांत शंकरराव कदम पाटील, संभाजी शंकरराव कदम पाटील, संग्राम चंद्रकांत कदम पाटील यांच्या सहकार्यानं स्मिता चंद्रकांत कदम पाटील यांनी मोठ्या मेहनतीनं औंध नगरीमध्ये अशा प्रकारच्या लॉन्सची निर्मिती केली आहे. आपल्या कुटुंबातील शुभ कार्यक्रम निसर्गरम्य ठिकाणी आनंदात साजरा करण्यासाठी एक वेळ लॉन्सला अवश्य भेट देण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. स्मिता कदम पाटील यांनी आभार मानले.
स्मिता कदम. औंधमध्ये मी एस एस लॉनची निर्मिती केलेली आहे. माझा मेन उद्देश हाच होता की गोरगरीब असतील किंवा कोणीही असेल तरी त्यांचं जे शुभकार्य आहे ते माझ्या ह्या वास्तूमध्ये कुठंतरी पार पडावं ही इच्छा होती. आणि आधीपासूनच काहीतरी करायचं होतं मला मोठं, ते सक्सेस झालं आहे आज. तर एस एस लॉन आपलं प्रशस्त आहे. दोन एकरामध्ये आपलं लॉन आहे, तीन एकर आपलं फक्त पार्किंग आहे. त्यामुळे जागेची तुम्हाला कमतरता कसलीही भासणार नाही. पाण्याची मुबलक सोय आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यमाईच औंध म्हणजे पर्यटन स्थळच आहे हे. आणि पर्यटन स्थळामध्ये कोणाचं कार्यक्रम, इव्हेंट कोणताही असू देत, लग्न, साखरपुडा, बड्डे, बारसं, ओटी भरण असेल, गेट टुगेदर असेल, कोणताही इव्हेंट असेल तरी तो आम्ही पूर्णपणे इथं पार पडतो. सगळी सोय आमच्याकडे उपलब्ध आहे. डेकोरेशन, कॅटरिंग सर्व काही आमच्यापाशी आहे. तर तुम्हाला दुसरं कुठंही पळायची गरज नाही पडणार. सगळं काही आपल्या इथं अवेलेबल आहे. औंधमध्येच आहे आपला पत्ता, औंध गोपूज रोड. आपल्या लॉनचं नाव S S lawn. Mobile number एक्क्याण्णव सेहेचाळीस चौदा एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. पत्ता प्रॉपर औंध, Gopuz road, S S lawns. आपला मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस चौदा एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. तर माझी रिक्वेस्ट राहील ह्या चॅनलमार्फत, YERALA NEWS की सगळ्यांनी येऊन अवश्य या ठिकाणी एकदा भेट द्या. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आमच्या या पुण्यनगरीमध्ये यमाई मातेच्या बरोबर काही गोष्टी नवीन जुन्या होत राहतात. ही आमची नगरी ही पवित्र भूमी आहे आणि या ठिकाणी एस एस लॉन्स हे आमचे मित्र चंद्रकांतदादा पाटील यांच्या कन्येने आज या ठिकाणी आपल्या महिला कर्तबगार जे आपण म्हणतो त्या पद्धतीनं तिने चांगल्या पद्धतीनं रुटीन लावलेलं आहे. आज ह्या ठिकाणी सर्वसामान्य मुलांना तर लग्नाच्या मुली असो यांच्या लग्नासाठी एस एस लॉन्सची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी सर्वसामान्यांना फार मोठा आधार मिळणार आहे. प्रत्येकाचंच लग्न लॉन्सवर व्हावं, एखाद्या फार्म हाऊसवर व्हावं अशी ग्रामीण पातळीच्या लोकांची अपेक्षा असते. पण ह्या ठिकाणी खटाव तालुक्याच्या ठिकाणी आज दुष्काळाच्या ह्या पट्ट्यामध्ये आज हिरवागार वातावरणामध्ये लग्न सराई करत असताना ह्या लॉन्सची सर्वसामान्याला गरज भासेल, त्याची ओळख ओळखून या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर खटाव तालुक्यात एखादा चांगला वॉटर पार्क असावा हे त्यांचं पुढचं उद्दिष्ट आहे, तेही पूर्ण होईल. माझ्या सर्व लोकांना विनंती राहील की आपल्या आसपासच्या जे काही ज्यांचं लग्न ठरेल किंवा साखरपुडा होईल किंवा याद्या असतील, सर्वच कार्यक्रमासाठी हा लॉन्स उपलब्ध राहील आणि इथं सर्व्हिस तुम्हाला चांगली देण्यासाठी त्या कटिबद्ध राहतील. आणि आज ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटन गेल्या तीन महिन्यापूर्वी झालं तर लॉन्स नव्हतं एवढं बसलं, पण आज सुंदर असं लॉन्स झालेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर येणारे इथले पुढचे सगळेच कार्यक्रम या ठिकाणी उत्कृष्ट पार पडले जातील अशी मला ग्वाही वाटते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि सनी रविकुमार लोहोरा, औंध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.